चालपो आता का हे बघ तिथे झाल्या काही बोलायचं नाही नाही लग्न माझं नाही तुझ मला तुला तवाल पाहायचं नाही नाही मा, ती मला नाही सुटवणार मला कोणी भेटल अरे बाबा आता काय सांगा तुला तू एक तर माझ्या बाचा वाणी किनीच आहे न कुठ तो वय व चालला कि अरे या बाय मी आताय ना वेबसाईट वरून एखादी माल मला पहिले आपण काय करू तुझं लग्न करून घेऊ आज असं म्हणतो हा आज तुला लग्न झालं का नंतर मग मी मला पाहिजे आलं तुला काय म्हणतोय जर ना, तू तिथं नावगाव विचारलं त्याने जर मामाला काय विचारलं मामाला काय वय बी सांगू नको काही नाही खरं खरं वय सांग कि, कि, किती सांगायचं सांगायचं ती एक सांगायचं अठ्ठावीस तीच सांगायला बरमाळेवानी बोलशील पन्नास साठ हा मग आता तो विश्वासच नाही काय विश्वास नाही तू बरमाळवानी काही बोलून जातं माहितीये का महागे दोन पुरी पाहायला गेलं तिने तू अशीच काड्या केल्या माहिती काय काढा केल्या म्हणा पोराला महामास नाही म्हणून

अरे मला हा हा माला माला हा, तुला मामी पाहायला लागले चला आता बरोबर असं नाही पण तुझी मामी कुठे आहे तुझी मामी कुठे आहे मामी वारली वारली हा चल मावशी मौसी ऍं आहे आई मला कुठे आहे एक ओपर गावात एक येवलेला आहे आ आ आ आ चल अरे आला आला मी काय बाराचा टाइम झाला तो बरोबर आले पा

बोल हो ना बस इकडे तोंड करून आपले बस आप बस बर तू ह्या मग बसतो का बसले आता बसू द्या बरोबर काय रिक्षा करून आले का फाट्यावर आम्ही धरू लागेल आम्ही घालू लागे, लागे।, <laughs> <आमी गानू> लागे। <laughs> <laughs> का योगे हो काय गोगे योग युळलं ना यमक बी जुळलं हा मामाचं बी जुळल आम्ही ठरून काय केले धरू लागे म्हणजे धरायचं चा आता तुम्हाला आम्ही सुद्धा धर आम्ही असं करू विचार नंतर विचार केला तर आपण घालणारच हा आणि आम्ही धरलं म्हणजे धरलं तुम्हाला बस आम्ही सुद्धा घालणार हा आणि बोला बरं आता योग्य ते आम्ही ठरून काय केले धरलं तुम्हाला आता म्हणजे संबंध जमवायचा काय करायला काय नमस्कार हे काय अरे काय बस पोरगी कोणी आहे हा को तुम्हाला काय वाटलं हीच पोरगी ना तुम्ही पोरगी पाहायला आले ना हा मी पाहायला आलो ना हा नवरदेव कोण आहे ना

कोणच पारे माझ नाव अमोल आहे ये ते नाही मला पटत अगं तुला बोललो ना आता सोडायचं नाही इंजिनियर आहे येते कॉन्ट्रॅक्ट दार आहे मोठ मोठे सेंट्रल गव्हर्नमेंट चे कॉन्ट्रॅक्ट घेतात ते भाचे बोलल्यावर समजले नाही का तुला हम्म म्हणजे ते मामानी भाचे मला ते भाचेच बरे दिसा दे तु का पैसे बरे दिसा द्या दात पाडे कर तू आले चुप हा बोला नाव विचार तुम्ही मला अमोल बाबुराव दगडू काय आडनाव आपलं आडनाव सर लागत नाही हे तुमच्या मचमची मुळे होत ते कस कधी कधी धरू लागे धरू लागे बाबुराव हा दगडू धरू लागे लागे हा बरं शाळा वगैरे काही शाळा चांगली होईल काही कोर्स वगैरे झालेले अच्छा हो कंपनी कामाला म्हणजे इंजिनियर मी पुण्याला आता हा हो पगारले कमी आहे त्याला पण पस्तीस लाखाचं पॅकेज आहे वर्षाच माल पन्नास लाखाचं तोंड वाच अरे तू गप्ची बसतो का अरे माय हो जा बाबा आधी मा झाला का तो पाहतो बाबा पाहुणे तुम्हाला एक सांगू का तुम्ही काहीतरी फायनल करा बरं सगळ्याच आणला पाहिजे आमचं आम्ही तुम बोलो अहो आम्ही दोघं कन्फ्युज फिलो राहिलो ना काय डोका चेक करायचे की तुला होय बाबा बाय हा काय टॅकीच अरे हो हो हे बाबा बन लो खर आहे आ गोळा व तिला राव पावने मला आली का भांडायला नाही जाऊन सगळं कुंडलिका काढून आणले मी यांची वाली पत्रिका जोडाची सगळ्या दुधाच्या आणि पाहुणे भाचीची नजर चढली भाव चळील भाचा पाहिले तरी मामा दोन इंच कमी गप्पैसा तुम्ही मामा माय पेक्ष दोन इंच कमी ते बाकीच माहित नाही मला बर आता अजून काय आहे ना ठेवाय तुम्हाला काय प्रश्न विचारायचे असे ना तुम्हाला म्हणजे तुम्ही हो हो तुम्ही विचारा आता मुली हो चाल नाव काय तुमचं एडपड बोट मोडी ती का तो गण दात तडी नाव सांग सांग शांता भास्कर घालू लागेल हा शैक्षण काय झालं बारावी चाल स्वयपाक घेतो जरा स्वयपाक तुम्ही तिच्या आत जेवण खाऊन तुम्ही मी करून हा खबर आहे आता पोहे खाश्यालच तुम्ही काय पोरसोर नाही ना असले तरी चाललं मला अहो तुम तुम्ही प्रश्न विचारला का माग्या डोम टाकली नाही नाही मला काय वाटलं मी काय विचारला नि का वाईच्या पाठचे काय पोर आहे का तुम्हाला ऐकीन मग मला विचारायचं ना नाही तिला विचारा काय फरक काय म्हणजे तो थोडी मोठी आहे का एखादी मी डायरेक्ट मुलीला हीच राहिले काय कोरसोर वर का हो पण तुम्हाला आम्ही नालायक वाटलो का नालाय कोण बोलतंय तुम्हाला ते आज कोण असं तुम्हाला माझा नालाय च्या सारखं प्रश्न विचारला कोण नालाय की अरे कापरे काय माने माने बोलत आहे तो मामा नालाय की हं तुला नालाय बोल राहिले म्हणजे मी नालाय कसा प्रश्नास तसा विचारला पाहुणे तुम्ही काय पण आपू काय म्हणतो जाऊ जाऊ आता तुम्ही धरू लागे ना आणि घालू लागे संबंध बोडायचं नाही म्हणून काय करायचं मी या ठिकाणी दुसरा कोणी दुसरा कोणी असताना ताडकल संबंध म्हणून येती हे भाव आणि ती मुलगी बनती मला हा पसंद नाही माहितीये का मी याच्यामुळे या परावर दुसरा पाळता नाही एखादा ते मेला ना याच्या याचा त्याच्या याची या असा हिरो घेऊन आले तुम्ही साहजिकच हे आता बोललो असत पुढचं पण जाऊ दे तोंड सोडलं ना पार भिवंडीला गेली ना ती थोबड ना कुठे आई आहे का जाऊ दे आई असून मामी ऐका ती विचार तुम्ही याचा तोंड दाब मामाला मामी पाहिजे म्हणून अरे तिकडे जाळ करा ना तुमचा बरं मी काय म्हणतो पाहुणे आता तुम्ही शिक्षण विचारलं नको तो प्रश्न मी विचारला मुला बाळाचा खरं म्हणजे तो विचारायला नको विचारायचा अजून काही राहिलं सर ना मोकळ्या मारने विचार तिचं केरसो ना तुझं विचारलं म्हणणं काय ए ते काय म्हणते आई तुम्हाला माऊस आहे का नाही का बर म्हणजे होती पण वारली मागच्या वर्षी मामी आहे का मामी मामी हाय मग चालेल ना मामा तुला म्हणजे कास। ना ना है है मामी आहे का असं आता सांगितलं मामा मोकळा करायचा आणि त्याची मामी मला करायची का मी काय लाले कर तुला काय कर या काय बस टाकायचं हे ग मावणी तुम्ही गप्पा सगळं प्लीज पाया पडतो तुला मामा आहे का कस का रेल अरे नाहीये मामी चाव मामा कुठून राहील मामा आहे ना हाय ना एकच मामा आहे का एकच मामी आहे आणि मावशी नाहीये हम्म

लहानपणापासून यंग येते वाढत झालेली त्याची मी मामा बद्दल बोलतो तुम्ही मामा बद्दलच सांगतो मामा जन्माला आला वाढत झाली नाही म्हणून एवढेच वाढ यांना अनुभव काही करते अरे काय मी काम करत बघतो मी एवढा माम पाहिजे त्या प्लॉट त्या प्लॉट फागून ह्या प्लॉट हमाली करते हमाली रेल्वे स्टेशन वर हमली करतात हमली करतात का आज म्हणून <laughs> अरे तोंड आण सांभाळ जरा तो आण हमली करतात बरं मी काय आम्ही दोघं थोडस बुरक पाच एक मिनिट तुम्ही दोघं बोलता का मी बोलून घेतो तुझी काय इच्छा आहे म्हणजे अस तुला हे बाय बापाच्या दबाव तू अजिबात राहू नको तुम्हाला दोघांना संसार करायचा आहे हा बापाचं नात थोडस बाजूला ठेव तू मोकळ्या मनाने आहे ना मुलाला एकांतात जाऊन विचारायची इच्छा आहे का तुझी काही hmm. काही पर्सनल तुझं वाल विचारायचं विचार काय अडचण नाही मला चाल कोणाला विचारायचं पाहुणे हे नवर दे अरे तो माल विचारतोय ना हे बाबा हे तू कोणाला पाहून उठली चाल कोण मला पाहून तिकड तो अजिबात किती फार पिकून डावळा झाला आई आबा माझ्या बापा समोर काही बोलायचं नाही ते कोण आहे तुमचे ते दुसरे ते मला पसंत ते तरुण दिसतोय थोडं तरुण दिसायला त्याचे डोळे व्हयले पण ते ना काळे केस करून आले हा आणि मी इथं काळे केस नाही केले मा काही नाही पण तो दिसाय थोडा गोरा पाणी अपेक्षा मोठा आहे कारण की माई बहीण मापेक्षा मोठी होती ना तिला टप्प्यान पोर झाले हा हा आणि सांग त्याचा मागलं इतलं चार दोन महिन्याचा फरक असेल हा भला लंगार आहे तो थांब तुम्ही पण तो दिसताय छान दिसतो कोण आणारा

काय उगेच काय पोर खेळावला राहतो मी शांता सांगतो फायनल काय मामा मी याचा कसं होऊन देत तुमच्या पुरीने हा पास केला ना मलपास केलं मलपास केला माल कोण अरे मला पुरीला विचारू जरा गप्बासा मी आहात नाही करणार बाबा रट्टे काय नाही ते पाहुणे पाहुणे माहिती काय चुकी मला काय बरोबर आहे तुम्ही आहात मला माझ्या पुरीला विचारू दे रे वाणी केलीची पोर आहे माई शांता शांत बेटा काय झालं तुमचं बाहेर गेलो निर्णय काय झाला डिसिजन फायनल सांग ते पसंत केलं मी यांना मला ना ते मामा म्हणले करा मा भाषेत मला पसंत मी म्हणाले बरं का म्हणाल नाही हा मी त्या वर्षा होणार आता हा तुलाच करायचं का मामा

आम्ही दोघं बी माफी मागतो तुमच्याकडे माफ करा अहो तुम्हाला आहे ना हे बाय अहो भाच्या बहिणी भाच्याला लय लयकरी त्या माणसं बघा ना भाषेचे दोनाचे चार वाच्या हो ते तुम्ही समजता आम्ही दोघं पुढाकार घेऊ त्या दोन महिन्याचा परत येईल असू द्या असू कसं बाय दोन तू आता घरी चालू आहे असं नका करू हे बाय तुम्ही माफ करा तुम्ही थोडी माघार घ्या

बस, ना ये वा वा आता तूच आयडिया लाव आहे का तुमच्याकडे काय करायचं काय करायचं काय करायचं उठायच बैठक उठायच करायचं आडनाव बी किती चांगले सांगितलं ना दादा करायचं ऐकलं अरे हा पण आता कसं करते या बाबाला कसं काय कटव तुम्हाला काही वाटलं नाही का दादा पहिले एवढं वयस्कर पाहून देऊ राहिले काहीच नाही ना काहीच व्हाय नाही आठ टाईज चालू आता काय झालं सांगा बरं आता ऐंशी काय झालं एंड कसा करायचं आता फायनल काय करायचं सांगा आता मी तयार तुझ्या म्हणण्याप्रमाणे तुम्हाला राजाच्या राजवानी टीव्ही मिळतो नाही बोलायचं करायच मी सोन्याचं मुकुट त्यात काय एवढं विषय लगेच वाट पाहायचं लग्न मला मी काय म्हणतेच काय उदाहरण पोर झाली काम पोर झाली का मग त्याला देऊ वाटलं

मला निर्णय ऐका एका वाक्यात सांगत तुम्ही तुम्ही आहे ना तुमच्या दोघायला बोर द्यायची माहिती दोघायला द्यायची गेट आऊट गेट आऊट मी काय केलं गेट म्हटलं